श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे अनंत चतुर्दशी, उद्या गणपती बाप्पांचे विसर्जन. मग आपण जे काही समजा पूजेमध्ये ठेवलेले आहेत बघा, पान, सुपारी, कलश, नारळ, तसेच गणपती बाप्पांच्या खाली आपण अक्षदा किंवा मग काहींनी गहू ठेवले असतील, तर या सर्व वस्तूंचा आपल्याला काय करायचं आहे अगदी याबद्दल आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता उद्या आहे गणपती बाप्पांचे विसर्जन. मग आपल्याला उद्या बघा गणपती बाप्पांचे विसर्जन आहे, तर अगदी उद्या लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. बघा, आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्या घरातील स्वच्छता, ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांच्या आगमनाच्या दिवशी पूर्ण तयारी केली होती त्याचप्रमाणे आपल्याला उद्या देखील करायचं आहे. बघा, आपली सगळी पूजा, घर स्वच्छ करून घ्यायचं, तसेच आपल्याला दारासमोर छान रांगोळी काढून घ्यायची, आपल्या दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा आता गणपती बाप्पांची देखील पूजा, दिवा, अगरबत्ती, धूप, तसेच गणपती बाप्पांना दुर्वा, फुलं, नैवेद्य अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे. आणि आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करण्याच्या अगोदर उत्तर पूजा देखील करायची असते. मग बघा, आपण जे कलशातील नारळ ठेवलेला आहे, काही भागामध्ये ते नारळ गणपती बाप्पांचे विसर्जन करायला घरातून घेऊन जायच्या अगोदर त्यांच्या ओवाळून ते नारळ घरातच फोडलं जातं. तर काही भागामध्ये हे नारळ विसर्जन करायला गेल्यानंतर देखील प्रत्येक भागातील प्रत्येकांची पद्धत वेगवेगळी, तिथे देखील तळ्यावर नदी पशी गेल्यानंतर आरती करतात आणि तिथे हे नारळ फोडलं जातं. मग तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीनं तुम्ही त्या नारळाचा उपयोग करा. किंवा बघा, काही ठिकाणी गणपती मंदिरात हे नारळ ठेवलं जातं, काही ठिकाणी गणपती बाप्पांचे विसर्जन करताना ते नारळ देखील विसर्जित केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला कलशातील जे नारळ आहे त्याचा उपयोग करायचा आहे. आमच्याकडे बघा हे नारळ घरीच फोडलं जातं. मग फक्त बघा हे नारळ जे आहे ते आपल्याला म्हणजे कचऱ्यात जाईल या पद्धतीनं हे करायचं नाही. फोडलं तर त्याचा काहीतरी गोड पदार्थ बनवून आपल्याला ते घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण विड्याची पानं ठेवलेली आहेत, त्यावरती आपण 1 रुपयाचं नाणं, सुपारी, बदाम, हळकुंड, खारी, खोबरं हे जे ठेवलेलं आहे या सर्व वस्तू आपण नंतर आता जो बदाम आहे तो आपण नंतरच्या पूजेमध्ये वापरू शकतो. आणि जे 1 रुपयाचं नाणं आहे बघा, आपण गणपती बाप्पांसमोर विड्याच्या पानावर ठेवलेलं आहे, ते मात्र 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आणि आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. ते वर्षभर खर्चायचं नाही. बघा, यांना आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या आपल्याला उद्भवणार नाहीत आणि आपल्या आर्थिक समस्या देखील नक्कीच दूर होतील. त्यानंतर खोबरं आपण साठवणीच्या आपल्या खोबऱ्यामध्ये ठेवलं तरी चालेल. खारीक आपण कुटुंबामध्ये सर्वांनी खाऊन घेतली तरी देखील चालेल आणि हळकुंड देखील आपण नंतर पूजेमध्ये वापरलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, मग तुम्ही अक्षदा ठेवले असतील किंवा मग गहू ठेवले असतील, काय करायचं आहे आपल्याला, हे आपल्या साठवणीच्या धान्यामध्ये आपण ठेवलं, थोडंफार ठेवायचंच आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं पक्ष्यांना देखील खाऊ घालायचं आहे बघा. आणि ते कलशा आपण जो कळस मांडलेला आहे त्यातलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला बघा आपल्या घरामध्ये पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे थोडं थोडं. आणि त्यानंतर उरलेलं पाणी तुळस सोडता दुसऱ्या कोणत्याही झाडाला आपण टाकलं तरी देखील चालतं. अशा प्रकारे बघा आपण कलश, नारळ तसेच विड्याच्या पानावरती ठेवलेल्या ह्या 5 वस्तू त्याचं बघितलं. पण आता तुम्ही जर गणपती बाप्पांच्या समोर गणपती बाप्पा स्वरूप समजा एक सुपारीची पूजा केली असेल तर ती सुपारी देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवायची आहे आणि नंतरच्या पूजेमध्ये आपण वापरू शकतो. किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांची देवघरातील मूर्ती ठेवली असेल तर ती उद्या उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये आपण ठेवली तरी देखील चालते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला या सर्व वस्तू ज्या आहेत ते हे का. आणि आता आपण दुर्वा, फुलं, गणपती बाप्पांना हार या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला अगदी व्यवस्थित पत्रे ठेवलेल्या त्या गणपती बाप्पांसोबत एका पिशवीमध्ये विसर्जन करायला जाताना घेऊन जायचे आहेत आणि विसर्जित करायचे आहेत अशा पद्धतीने. आणि मग बाकीचं साहित्य जे आपण पूजेमध्ये ताट, घंटी, अगरबत्ती स्टँड, दिवा हे आपण दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून आपण पूजेसाठी वापरू शकतो. तसेच बघा सगळ्यात महत्त्वाचं, उद्या गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर आपल्याला जे आपण डेकोरेशन केलेलं आहे, समजा गणपती बाप्पा चौरंग, पाट किंवा टेबल तुम्ही ज्यावरती स्थापना केलेली असेल ती जागा उद्याच्या दिवशी अजिबात आपल्याला म्हणजे तिथलं काहीच आवरायचं नाही. दिवा चालू असेल तर चालू राहू द्या जोपर्यंत चालू राहतोय तोपर्यंत. समजा तुम्ही दुपारी विसर्जन केलं त्यानंतर दिवा विझला हरकत नाही, मात्र संध्याकाळी आपल्याला परत त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. कारण की गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात असतात आणि गणपती बाप्पा गेले कीच जे आपण डेकोरेशन केले ते अजिबात काढायचं नाही, दुसऱ्या दिवशी काढायचं. आणि गणपती बाप्पांचे विसर्जन बघा 12 ते 12:30 या वेळेमध्ये करू नका. तसं जर पाहितलं तर अख्खा दिवसभर शुभच आहे, आपण कधीही विसर्जन केलं तरी देखील चालतंय. पण 12 ते 12:30 या वेळेमध्ये गणपती बाप्पांचे विसर्जन करू नका. तर बघा, अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेल्या वस्तूंचे हार, फुलं, दुर्वांचं काय करायचं याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.